Sudarshan Ghule सह jayram chate व महेश केदार यांनी त्यांच्या गुन्ह्याची कबुली पोलिसांना दिली असल्याची माहिती समोर आली. पण सुदर्शन घुलेने पोलिसांना नेमकं काय सांगितलं, अपहरण केल्यानंतर काय घडलं, याबाबत सुदर्शन घुलेने दिलेल्या कबुली जबाबातून कोणती माहिती समोर आली आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. Sudarshan Ghule, Jayram Chate आणि महेश केदार यांनी पोलीस चौकशी दरम्यान आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. या कबुली जबाबात सुदर्शन घुले याने पोलिसांना हत्येमागील कारण आणि घटनाक्रम सांगितल्याचे समोर आले आहे. सुदर्शन घुले सुरुवातीला या हत्या प्रकरणात आपला सहभाग असल्याचे नाकारत होता, मात्र नंतर त्यानेच आपणच संतोष देशमुख यांची हत्या केली अशी कबुली दिली आहे. त्यानंतर आता संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या सुदर्शन घुले यांनी पोलिसांना दिलेल्या कबुली जबाबात काय सांगितलं आहे याची माहिती समोर आली आहे, ज्यातून अपहरणानंतर नेमकं काय झालं, संतोष देशमुख यांचा त्यांनी कसा खून केला याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यासंबंधी उपलब्ध झालेल्या माहितीनुसार आवादा कंपनीच्या आवारात संतोष देशमुख याने आम्हाला मारहाण केली होती. त्या दिवशी आमच्या मित्राचा वाढदिवस होता, तेव्हाच संतोष देशमुखने आम्हाला मारले. यानंतर या मारहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून संतोष देशमुख याने आम्हाला आव्हान दिले होते. याचा राग आमच्या मनात होता. तसेच आवादा कंपनीकडून खंडणी मिळवण्यात संतोष देशमुख याचा अडथळा येत होता. त्यामुळे आम्ही 29 डिसेंबरला विष्णू चाटेच्या कार्यालयात एक बैठक घेतली. त्यानंतर नांदूर फाट्याजवळील तिरंगा हॉटेलमध्येही विष्णू चाटे याच्यासोबत बैठक झाली. walmik karad आमच्या समाजाचे नेते तर विष्णू चाटे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष. मीही राष्ट्रवादी अजित पवार गटाचा कार्यकर्ता आहे. वाल्मिक कराडने सरपंचाला धडा शिकवायला सांगितल्यानंच अपहरण करून हत्या केली. 2 तासांच्या मारहाणीवेळी जयराम चाटेच्या फोनवरून माझं विष्णू चाटेशी 2-3 वेळा बोलणं झालं. विष्णूनं मला सांगितलं की त्याला असं मारा की आपली दहशत कायम राहिली पाहिजे. आम्ही सरपंचाचं अपहरण केलं. नंतर सरपंच संतोष देशमुखला खाली उतरवून उघडा करून त्याला लाकडी काठी, पांढऱ्या रंगाचा प्लास्टिकचा pipe, clutch wire, gas pipe अशा हत्यारांनी 2 तास मारहाण करत होतो. त्यावेळी प्रतीक घुलेनं पाठीवर झोपलेल्या सरपंच संतोष देशमुखाच्या तोंडात लघवी केली. pratik ghule यानेच पाठीवर झोपलेल्या सरपंच संतोष देशमुखांच्या छातीवर पळत येऊन दोन्ही पायांनी उडी मारली, तेव्हा सरपंचाला रक्ताची उलटी झाली. आम्ही 2 तास केलेल्या मारहाणीमुळे सरपंच निपचित पडला होता. सरपंच निपचित पडल्यावर आम्ही त्याला गाडीत टाकलं. जयराम चाटेने पुन्हा सरपंचाचे काढलेले कपडे घातले. दिवस असल्यानं आम्ही सरपंचाचा मृतदेह गाडीत टाकला आणि अंधार पडण्याची वाट बघितली. त्यानंतर सरपंच संतोष देशमुख याला दैठणा फाटा येथे रस्त्याच्या कडेला टाकून आम्ही वाशी गावाकडे स्कॉर्पिओ गाडीतून बसून निघालो.
पण वाशीत पोलिसांना पाहून आम्ही स्कॉर्पिओ सोडून पळ काढला असा कबुली जबाब सुदर्शन घुलेनं पोलिसांना दिल्याची माहिती सांगण्यात येत आहे. तसेच Santosh Deshmukh यांच्या हत्येसोबतच आवादा कंपनीमध्ये खंडणी मागणे, अधिकाऱ्यांना फोन करून धमकावणे, कंपनीमध्ये जाऊन गोंधळ घालणे याची सुद्धा कबुली सुदर्शन घुलेने दिली आहे. दरम्यान सुदर्शन घुले व इतर सह आरोपींनी दिलेल्या या कबुली जबाबामुळे सरपंच Santosh Deshmukh यांची केस अजूनच स्ट्रॉंग झाली असून walmik karad, विष्णू चाटे यांसोबत इतर आरोपींच्या अडचणींमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.